चला तर आज बनवूयात महाराष्ट्राची स्पेशल डिश थालीपीठ रेसिपी. भाजणीच्या पिठाची थालीपीठं आहेत ही, खूप स्वादिष्ट आणि चविष्ट लागतात. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी 4 वाट्यापेक्षा जास्त पीठ घेतलेलं आहे थालीपीठाचं. बघू शकता हे भाजणीचं पीठ आहे. सर्व कडधान्य एकजीव करून गरम मसाले घालून चक्कीतून बारीक दळून आणलेलं आहे. आता आपण याची थालीपीठ बनवणार आहोत, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने खूप साऱ्या भाज्या घालून पौष्टिक अशी बनवणार आहोत. मुलं खूप चवीने आणि मागून मागून खातील अशी होतात ही थालीपीठं. बघू शकता पीठ चाळून व्यवस्थित घेतल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर घातलेली आहे मी, थोडासा हिंग घातलेला आहे, थोडीशी हळद घालणार आहे. हळदीच्या डब्यातील छोटा चमचा आहे, याने मी हळद घालत आहे. बघू शकता तुम्ही हळद घातलेली आहे. आता इथंच एक ट्विस्ट येतो आपल्या रेसिपीमध्ये, तो म्हणजे इथे एक मी मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. ही आहे भरपूर सारी कोथिंबीर, कोथिंबीर ही घालून घेत आहे मी. आणि हा आहे दुधी भोपळा म्हणजेच दुधी, हाही बारीक चॉप करून घेतलेला आहे मी. इथं भरपूर सारी मी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ही याच्यामध्ये घालणार आहे मी. अशी जर थालीपीठं केली तर खूप सुंदर होतात, मुलांना कळतही नाही की यात आपण इतक्या साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत. यात अजूनही व्हेजिटेबल तुम्ही ॲड करू शकता आणि बनवू शकता. आता मी इथे अद्रक, लसूण, मिरचीची जी पेस्ट करून ठेवली होती तीही घालणार आहे तिखटपणा येण्यासाठी. इथं 5 ते 7 लसूण आणि हिरव्या मिरच्या, अद्रक असं सगळं मी वाटून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालत आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन मस्त असं मळून घेणार आहे मी इथं. आधी भाज्यांना जे पाणी होतं त्याच्यातच आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं वरून थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जर आपण एकदम पाणी ओतलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आता मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता आता आपण थालीपीठं कशी थापणार आहोत. एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे मी, भिजवून घेतला आहे पाण्यामध्ये. असा थालीपीठाचा गोळा घेणार आहे मीडियम आकाराचा. कपड्याला आपण छान पाणी लावून घेणार आहे आणि असं बोटानी पातळ असं थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. बघू शकता हातानेच मी थापणार आहे, पातळ थापायचं आहे आपल्याला. थालीपीठ जर जाड राहिलं तर ते खाताना कच्चं लागतं, त्यामुळे आपल्याला पातळ असं थापून घ्यायचं आहे.
असं हळूहळू प्रेस करत मी गोल आकाराचं थालीपीठ बनवून घेणार आहे. व्यवस्थित बोटाने दाबून दाबून थालीपीठ पातळ थापून घ्यायचं आहे आपल्याला. हाताला जर थालीपीठ चिकटत असेल तर थोडा पाण्याचा हात घेऊन मग थापायचं आहे आपल्याला. असं थोडं थोडं प्रेस करत मी दाबून थापून घेत आहे, बघू शकता तुम्ही. आता तवा इथं मीडियम गॅसवरती मी तापत ठेवला होता. आता याच्यावरती थालीपीठ टाकून घेणार आहे. थालीपीठ टाकण्याची ही पारंपरिक पद्धत आहे, बघू शकता तुम्ही. आता हा रुमाल असाच मी उचलणार आहे. थोडंसं तेल लावणार आहे तव्याला, कारण थालीपीठ खाली चिटकायला नको म्हणून. बघू शकता तुम्ही. पहिल्या थालीपीठाला तेल लावावं लागतं, नंतरची थालीपीठं थोडंसं वरून तेल घातलं तरी उलटली जातात. आता हा रुमाल असा तव्यावरती पालथा घालायचा आहे आणि वरून थोडं पाणी लावायचं आहे आणि एका बाजूनं असं ओढून घ्यायचं आहे. आपोआप रुमाल निघाला जातो, कारण रुमाल ओला आहे. बघू शकता तुम्ही, आपलं थालीपीठ अगदी व्यवस्थित निघालेलं आहे. आता हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थालीपीठ भाजायला थोडा वेळ लागतो. मीडियमपेक्षा थोडा जास्त गॅस पहिल्यांदा ठेवलेला आहे मी. नंतर थोडं भाजून झाल्यानंतर बारीक करायचा आहे गॅस आणि भाजून घ्यायचं आहे. हे बघा, भाजून घेतलेलं आहे मी. आता दुसरं थालीपीठ घालून दाखवते मी तुम्हाला तव्यावरती. आता परत ओढायचा आहे असाच रुमाल. मस्त छान होतात थालीपीठं अशी. ज्या प्रत्येक वेळेस आपल्याला रुमाल व्यवस्थित पाण्यात भिजवून घ्यायचा आहे आणि मगच थापायचं आहे थालीपीठ, नाहीतर ते रुमालाला चिटकून राहण्याची शक्यता असते. म्हणून प्रत्येक थालीपीठाच्या वेळेस आपल्याला रुमाल भिजवून घ्यायचा आहे. बघू शकता आता मी तिसरंही थालीपीठ अगदी व्यवस्थित थापून घेतलेलं आहे पाण्याचा हात घेऊन. असं खमंग दोन्ही बाजूनी थालीपीठं भाजून घेऊन मी काढून घेत आहे. आता परत तीच प्रोसेस करायची आहे आपल्याला. टाकायचं आहे तव्यावरती आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला ओढायचं आहे. ज्या बाजूने टाकलं आहे त्या बाजूने ओढायचं नाही आहे, वरून पाणी लावायचं आहे. बारीक गॅस करायचा आहे, नाहीतर आपल्या रुमालाला मग खालून जळण्याची शक्यता असते म्हणून.
बघू शकता तुम्ही, असं मी सगळी थालीपीठं थापून भाजून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान सुरेख रंग आलेला आहे. भाज्याही इकडे तिकडे तुटलेल्या नाही आहेत, भाज्यांमुळे थालीपीठ तुटलेलं नाही आहे. दह्यासोबत खाऊ शकता तुम्ही. मी आज दही आणि चवळीची भाजी करतात आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने, तर मी अशी बनवली आहे थालीपीठं. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता तुम्ही, असं मी दही आणि चवळीची भाजी घेतलेली आहे. दही आणि चवळीच्या भाजीबरोबरच आमच्या इकडे थालीपीठं खाल्ली जातात. तुमच्या भागात कोणत्या पद्धतीने खाल्ली जातात मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आणि रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा रेसिपी आवडली असेल तर. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय.